खुलताबाद तालुका आणि शहर काँग्रेस कमिटीच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक छत्रपती संभाजी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या व्हाईस चेअरमन किरण पाटील डोणगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. जालना लोकसभा मतदारसंघातून छत्रपती संभाजीनगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर कल्याण काळे विजयी झाल्याबद्दल आनंद व्यक्त करून येणाऱ्या काळात गंगापूर खुलताबाद विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं काळेंचा सत्कार कार्यक्रम घेऊन त्यांचं अभिनंदन करण्याचा निर्णय बैठकीत झाला. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून किरण पाटील डोणगावकर यांनी महाविकास आघाडीकडे तिकिटाची देखील मागणी करून निवडणुकीत उतरावं असाही ठराव यावेळी करण्यात आला. यावेळी पंचायत समिती माजी सभापती युवराज नाका नागे, maharashtra प्रदेश प्रतिनिधी आबेद जहागीरदार, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिल पाटील श्रीखंडे, जिल्हा सरचिटणीस सूर्यकांत गरड आणि माजी नगराध्यक्ष हाजी अकबर बेग, माजी सभापती मजर पटेल, पांडुरंग वेताळ, मदन राठोड, विजय भालेराव, सुरेश जाधव, सलीम कुरेशी, किशोर काळे, मुलचंद चव्हाण, सुरेश चव्हाण, खरेदी विक्री संघाचे चेअरमन आबाराव चव्हाण, संजय श्रीखंडे, संदीप काळे, सोमनाथ गायकवाड, बाळकृष्ण लोंढे, वसंतराव नलावडे, अनिल नलावडे, अशोक लगड, अंबादास श्रीखंडे, सज्जनसिंग राजपूत, रामभाऊ काळे, विलास बोडके, अनिल औटे, हाजी मुझफ्फर अहमद, इकराम मोदीन, कैलास बारगळ, नारायण बारगळ, संताराम बारगळ, शेख अहमद, भागीनाथ मरकड, श्रीकांत माचवे, बाबासाहेब जाधव, विजय भालेराव, बाळकृष्ण दांडेकर आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I news, Khultabad.